नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. राज्यामधील या काही 224 महसूल मंडळात नव्याने दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे आणि ही महसूल मंडळे इतर महसूल मंडळाचे विभाजन करून बनवली गेली आहेत आणि या नवीन महसूल मंडळांना आता अतिरिक्त सवलती देखील देण्यामध्ये येणार असल्याचे राज्य शासनाने आज जाहीर केले आहे. तर मग यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या नवीन महसूल मंडळाचा समावेश आहे आणि यांना कोणत्या अतिरिक्त सवलती आता देण्यामध्ये येणार आहेत, चला तर मग सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या अपडेटची हेडलाईन अशी आहे की नव्या 224 महसूल मंडळात दुष्काळी स्थिती जाहीर करण्यात आली आहे. विभाजन झालेल्या महसूल मंडळाचा या अंतर्गत समावेश करण्यात आला आहे. दुष्काळी परिस्थितीचा लाभ मिळावा यासाठी शासनाने दुष्काळ सदृश्य जाहीर केलेल्या महसूल मंडळाच्या व्यतिरिक्त त्यामध्ये विभाजन करून नव्याने करण्यामध्ये आलेल्या महसूल मंडळातील दुष्काळ सदृश्य परिस्थिती शासनाने जाहीर केली आहे. 19 जिल्ह्यामधील 224 महसूल मंडळांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. याआधीप्रमाणेच नव्याने जाहीर केलेल्या दुष्काळ सदृश्य मंडळामध्ये सर्व सवलती देखील तातडीने लागू करण्यामध्ये येणार आहेत. तसेच कमी पावसामुळे दुष्काळी स्थिती असलेल्या 40 तालुक्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये शासनाने दुष्काळी स्थिती जाहीर केली होती. त्यानंतर पुन्हा टंचाई असलेल्या व ज्या महसूल मंडळात जून ते सप्टेंबर 2024 या कालामध्ये सरासरी पर्जन्यमानाच्या 75% कमी व एकूण पर्जन्यमान 750 मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे, अशा 1021 महसूल मंडळात दुष्काळ सदृश परिस्थिती देखील जाहीर केली होती. तेथे सवलती लागू करण्यामध्ये आल्या व या 1021 मंडळांपैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसूल मंडळे स्थापन करण्यामध्ये आली आणि त्या मंडळात अद्याप पर्जन्यमापक यंत्र बसवण्यामध्ये आली नाहीत, अशी नवीन महसूल मंडळे देखील दुष्काळ सदृश मंडळे म्हणून जाहीर करावीत असा निर्णय देखील घेण्यामध्ये आला होता. त्यानुसार 19 जिल्ह्यामधील 224 नवीन महसूल मंडळे दुष्काळ सदृश घोषित केली आहेत. नव्याने जाहीर करण्यामध्ये आलेल्या दुष्काळ सदृश मंडळामध्ये नगर जिल्ह्यामधील सर्वाधिक 34, त्यापाठोपाठ धुळ्यामधील 23 आणि जळगावमधील 24 मंडळांचा समावेश होत आहे. तर मग जिल्हानिहाय जाहीर नवीन महसूल मंडळे किती आहेत? तर पुणे जिल्ह्यामध्ये 14, सातारा जिल्ह्यामध्ये 12, सांगलीमध्ये 2, सोलापूरमध्ये 10, कोल्हापूरमध्ये 5, नाशिकमध्ये 13, धुळेमध्ये 23, जळगाव जिल्ह्यामध्ये 24, नगर जिल्ह्यामध्ये 34, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 16, जालना जिल्ह्यामध्ये 3, परभणी जिल्ह्यामध्ये 13, हिंगोली जिल्ह्यामध्ये 7, नांदेड जिल्ह्यामध्ये 5, लातूर जिल्ह्यामध्ये 6, बीड जिल्ह्यामध्ये 19, धाराशिव जिल्ह्यामध्ये 10, नागपूर जिल्ह्यामध्ये 5 आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये 3 नवीन महसूल मंडळांचा समावेश करण्यात आला आहे. तर मग या नवीन महसूल मंडळांना कोणत्या अतिरिक्त सवलती लागू करण्यामध्ये येतील? तर या महसूल मंडळात जमीन महसुलामध्ये सूट देण्यामध्ये येईल, सहकारी कर्जाचे पुनर्गठन करण्यामध्ये येईल, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्यामध्ये येईल, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट देण्यामध्ये येणार आहे, शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कामध्ये माफी करण्यामध्ये येईल, रोहियो अंतर्गत कामाच्या निकषामध्ये काही प्रमाणात शिथिलता आणण्यामध्ये येणार आहे. आवश्यक तेथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर करण्यामध्ये येईल आणि शेती पंपांची वीज जोडणी खंडित न करण्याचा निर्णय या महसूल मंडळाच्या अंतर्गत सध्या घेण्यामध्ये आला आहे. तर मग राज्यामध्ये ही काही नवीन 224 महसूल मंडळे जाहीर करण्यात आली आहेत आणि त्यांना अशा प्रकारच्या काही नवीन सवलती देखील देण्यामध्ये येतील. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या शेती संबंधातील दररोजच्या दररोजच्या अपडेटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.